गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर मगाशी काही शूट नाही केलं मी, थोडंफार दुपारचं घेतलं, मात्र मग त्यानंतर काही शूट करायला मिळालं नाही मला. तर आता सायंकाळ झालेली आहे आणि थोडं बाहेर जायचं आहे आता, त्याच्यासाठी चला आता रेडी वगैरे होते. तर मामीकडे जायचं आहे गोदनीला. माझ्या मामाचा मुलगा आदित्य, त्याच्या लग्नाची आज फर्स्ट ॲनिव्हर्सरी आहे, तर तिकडे जायचं आहे, त्याच्यासाठी रेडी होते आणि थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. चला आता सगळे रेडी झालेले आहे आणि आम्ही निघत आहोत. तर ही फ्लावर प्रिंटमध्ये अशी साडी घातलेली आहे मी. आणि चला सगळे रेडी झालेले आहे आणि आता निघत आहोत आम्ही. चला. तर चला आम्ही निघालेलो आहो आणि माझ्या घरापासून मामीचं घर साधारण आठ किलोमीटर येतं. तर आधी ते सिव्हिल लाईनला महाराजबागसमोर राहत होते, तर ते घर ना माझ्या घरापासून दहा किलोमीटरच्या जवळपास पडत होतं. तर आणि आता साधारण सहा वर्ष झालेले आहेत, तर ते गोदनीत राहायला आलेले आहे. तर आम्ही निघालो. त्यानंतर सारखे त्यांचे फोन येत होते, कारण ते आमचीच वाट बघत होते, बाकी सगळे आलेले होते. तर केक वगैरे कापायचा होता, त्याच्यासाठी ते आमचीच वाट बघत होते. मात्र यांना जरा यायला ऑफिसमधनं उशीर झाला आज, त्यामुळे <laughs> आम्हाला इकडे यायला उशीर झालेला होता. तर आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहो आणि सगळे बसून वाट बघत होते आमची. तर आल्यानंतर आदित्य तेच विचारत होता की का बरं लेट झाला वगैरे, तर तेच थोडंसं बोलत बसलो होतो. आणि आदित्य आणि मनीषाच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त आज घरी ना सत्यनारायणची कथा केलेली होती. तर आल्यानंतर आधी दर्शन वगैरे घेऊन घेतलं मी.
होंगे ठंडी हो रही है, खतरनाक ठंडी. सुट्टी थी आज. बस तैयारी चालू है.
मंडप तो नहीं है शादी का.
हाँ हाँ, देखो.
उठा उसको ऊपर में निकाल.
तर हा आहे आदित्य, माझ्या मोठ्या मामांचा मुलगा आणि सून मनीषा. तर केक वगैरे आणलेले ना सगळेच खूप छान होते. तर जो मध्ये ठेवलेला आहे तो आदित्यने आणलेला होता केक आणि एक मनीषाच्या भावाने आणलेला होता केक आणि हा एक केक आणलेला होता त्याच्या मामीनी, म्हणजे आदित्यच्या मामीनी, ज्या आता अक्षवान करत आहे. तर त्यांनी एक केक आणलेला होता. तर त्यांनी आधी अक्षवान वगैरे करून घेतलं. त्यानंतर ही आहे माझी मावशी, कामठीला राहते. तर तिने देखील मग अक्षवान वगैरे करून घेतलं. तर आदित्यच्या मामाचा व्हिडिओ कॉल आलेला होता, तर तो तेच त्यांच्यासोबत बोलत होता आणि ते इथे राहत नाही, बाहेरगावी राहतात. तर व्हिडिओ कॉलमार्फत ते देखील हा कार्यक्रम अटेंड करत होते आणि एन्जॉय देखील करत होते. तर खरंच मोबाईलमुळे आजकाल किती गोष्टी सहज झालेल्या आहे. कुणालाही कधीही आपण इच्छा झाली की त्याच्यासोबत बोलू शकतो, त्याला बघू शकतो. तर खरंच खूप सोपं झालेलं आहे सगळं आज इंटरनेटमुळे. तर मी देखील मग अक्षवान वगैरे करून घेतलं. आणि आदित्य आणि मनीषाच्या लग्नाला आज एक वर्ष झालेलं होतं. तर मागच्या वर्षी आम्ही सगळेच त्यांचं लग्न मस्त असं एन्जॉय करत होतो आणि आज हा कार्यक्रम एन्जॉय करतो आहे. तर मागच्या वर्षी मी लग्नाच्या वेळी पाच सहा दिवस इकडेच होती मामीकडे आणि मध्यंतरी मी तुमच्यासोबत त्याच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओज देखील शेअर केलेले होते. तर आदित्य आणि मनीषाचं लग्न ना खरंच खूप छान झालेलं होतं आणि आम्ही देखील आपली हौस सगळी पूर्ण करून घेतली होती त्याच्या लग्नामध्ये. तर ही आहे मनीषाची आई, इथे गोरेवाड्यालाच राहते. तर इथलंच माहेर आहे तिचं. तर या आहेत माझ्या मोठ्या मामी आणि ही आहे माझी लहान मामी.
Happy anniversary. तालियों में जोर नहीं है खाना. काट. बैठो.
तर केक कटिंगचा वगैरे सगळा कार्यक्रम झाला. त्यानंतर काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही. तर हे आहेत आदित्यचे मामाचे दोनही मुलं, म्हणजे मुलगा आणि मुलगी, आणि हे मनीषाचे आई आणि भाऊ आहेत. आणि नंतर मग आम्ही सगळ्यांचा असा एक छान फॅमिली फोटो काढून घेतला. आणि त्यानंतर मग मामीनी सगळ्यांसाठी केक कट करून आणलेला होता, तर सगळे केक वगैरे घेत होते. आणि छान वाटतं असं सगळे एकत्र येऊन वगैरे कुठला कार्यक्रम वगैरे झाला की. तर हा ब्राऊन टी शर्टमध्ये दिसतोय तो वरून माझ्या लहान मामांचा मुलगा, आणि हा आहे माझ्या मावशीचा मुलगा मोंटू. तर आणि ही जी दिसते मामीसमोर ती आहे सायली, माझ्या लहान मामांची मुलगी. आणि मी ना नागपुरात राहत असल्यामुळे माझी सगळ्यांशी नेहमीच भेट होत असते, म्हणजे आमचे जास्तीत जास्त नातेवाईक हे नागपुरामध्येच आहे, त्यामुळे मला सगळे कार्यक्रम पण अटेंड करायला मिळत असतात. तर ही आहे विधी, माझ्या मोठ्या मामांची मुलगी. तर मग सगळा केक वगैरे कटिंगचा कार्यक्रम झाला. त्यानंतर थोडा वेळ ना गप्पा मारत बसलो छान आम्ही. त्यानंतर मग मनीषाने आणि मामीने इकडे जेवणासाठी सगळं काही अरेंजमेंट वगैरे इथे केलेली होती. सगळे एकत्र आले की छान अशा गप्पा रंगतात सगळ्यांच्या आणि काही जुन्या आठवणी देखील त्याच्यामध्ये निघत असतात, तर छान वाटतं. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करायला घेतलं. आधी मुलांनी वगैरे जेवायला घेतलं, त्यानंतर मग आम्हीही सगळे जेवण वगैरे करायला बसलो. आणि माहेरी ना मी सगळ्यात मोठी आणि परत माझी मम्मी देखील तिच्या माहेरी सगळ्यात मोठी, त्यामुळे सगळे मावशी मामा सगळ्यांच्या मुलांमध्ये मीच मोठी आहे आणि त्यामुळे ना मला भरपूर असं सगळ्यांचं प्रेम मिळालेलं आहे आधीपासूनच. तर सगळ्यांची जेवणं वगैरे झाली. त्यानंतर मुलं इथे काही गेम वगैरे खेळत बसलेले होते. आणि मग मावशी निघाली होती जायला, जसं की ती कामठीला राहते, तर जाता जाता थोडासा वेळच होतो आणि परत थंडीचे दिवस आहे आणि ती टू व्हीलरने आलेली होती, त्यामुळे मग ती निघाली. त्यानंतर मग आम्ही सगळे एकत्र इथे बसलेलो होतो आणि टी व्हीवर ना सायलीने काही व्हिडिओज लावलेले होते सगळ्यांचे जुने. तर त्याच्यामध्ये श्रवणचा म्हणजे मोनाचा मुलगा, माझ्या लहान बहिणीचा मुलगा, त्याचे काही व्हिडिओज ती दाखवत होती आम्हाला लहानपणीचे. परत अपेक्षाचेही काही जुने भरपूर व्हिडिओज होते तिच्याकडे, तर ते सगळे तिने लावलेले होते आणि सगळे मिळून आम्ही ते बघत बसलेलो होतो.
तर हा अपेक्षाचा ना शाळेमध्ये तिच्या कॉम्पिटिशन होती, त्यावेळी ऑनलाईन सगळं होतं, एज्युकेशन वगैरे सुरू, जसं की कोविडमध्ये. तर तेव्हा हा व्हिडिओ मी बनवलेला होता आणि तिला ऑनलाईन शाळेत सेंड करायचा होता तो पंधरा ऑगस्टच्या वेळेस. तर तोच हा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये अपेक्षा बघा किती क्यूट आणि छोटीशी दिसते आणि डान्सही बघा खूप छान करत आहे ती. तर तशी तिला डान्सची आवड ही आहेच. तर सगळे एकत्र बसून आम्ही ते सगळे व्हिडिओज वगैरे बघितले. तर मनीषा आणि आदित्यच्या ॲनिव्हर्सरीचा जो काही कार्यक्रम होता तो खूप छान झालेला होता. आणि मग आम्ही आता घरी निघालेलो आहोत. तर सगळ्यांना टाटा बाय बाय केलं आणि मग आम्ही घरी निघालो. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.